सी भारत में आप सभी का स्वागत है वक्त हो चुका है न्यूज़ का इस बुलेटिन में बात होगी की जहां आचार संहिता पर डीएमएसपी ने की प्रेस कॉन्फ्रेंस साथ ही चर्चा होगी छतरपुर की जहां नशे के सौदागर महिला को पुलिस ने किया गिरफ्तार और बात होगी फिरोजाबाद की जहां पुलिस ने तीन अभियुक्तों को किया गिरफ्तार और भी तमाम खबरों पर आइए करते हैं विस्तार से चर्चा चुनाव आदर्श आचार संहिता का सख्ती से पालन किया जाएगा जिला मजिस्ट्रेट दिलीप स्वामी छत्रपति संभाजीनगर भारत निर्वाचन आयोग के निर्देशों को सख्ती से लागू किया जाएगा और जिले में चुनाव विभाग और आदर्श आचार संहिता का पालन करने के संबंध में भी एक महत्वपूर्ण निर्णय लिया गया और चुनाव के दौरान किसी भी अनाधिकृत गतिविधि के खिलाफ सख्त कार्यवाही की जाएगी उन्होंने ये भी कहा कि एक मीडिया रूम स्थापित किया गया है और ग्रुप में होने वाले सभी मामलों पर प्रशासन की पैनी नजर रहेगी। अगर किसी ग्रुप में कुछ भी होता है तो ग्रुप एडमिन के साथ पोस्ट करने वाले लोगों के खिलाफ सख्त कार्यवाही की जाएगी जिला मजिस्ट्रेट स्वामी साहब ने प्रेस कॉन्फ्रेंस कर इन सभी बातों के बारे में बताया माननीय भारत निवर्ण आयोजा ने काल सार्वत्रिक लोकसभा निवर्ण घोषणा के ले लिया औरंगाबाद जिल्हाभरामध्ये आचारसंहितेचं कोड ऑफ कंडक्ट लागू झालेलं आहे त्याची स्ट्रिक्ट अंमलबजावणी आम्ही कालपासूनच सुरू केलेली आहे औरंगाबाद जिल्ह्यामध्ये दोन लोकसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत एक जालना त्याच्यामध्ये तीन असेंब्ली सेगमेंट आहेत आणि औरंगाबादमध्ये सहा असेंब्ली सेगमेंट आहेत यामध्ये दोन्ही मतदारसंघामध्ये जवळजवळ तीन हजार पंच्याऐंशी मतदान केंद्र असणार आहेत तीस लाखापेक्षा जास्त मतदार या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान करणार आहेत यासाठी जवळजवळ वीस हजार कर्मचाऱ्यांची नियुक्ती आम्ही ऑलरेडी केलेली आहे त्यांचं प्रशिक्षण सुरू आहे लागणारे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आपल्याकडे पुरेशा उपलब्ध आहेत कर्मचाऱ्यांचं संख्याबळ पुरेसं उपलब्ध आहे आदर्श आचारसंहिता पालन करण्यासाठी ज्या टीम गठीत करायला पाहिजे होत्या त्या सर्व टीम गठीत झालेल्या आहेत त्यांचं दोन वेळेस प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे भारत निवडणूक आयोगाने जे आय टी म्हणजे संगणकीय प्रणाली ज्या काही तयार केलेल्या आहेत त्या जवळजवळ एक पंधरा एक ॲप पोर्टल्स ह्या सर्वांचं प्रशिक्षण नागरिकांना मतदारांना आणि अधिकारी कर्मचाऱ्यांना आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे प्रत्येक ई आर ओ पातळीवर असेंब्ली सेगमेंट विधानसभा मतदारसंघाच्या पातळीवर जे ई आर ओ आहेत त्यांच्या ठिकाणीसुद्धा संपूर्ण यंत्रणा आम्ही सज्ज केलेली आहे चा जवळजवळ के चारशेच्या आसपास आम्ही सेक्टर ऑफिसर झोनल ऑफिसर नियुक्त केलेले आहेत जिल्हा स्तरावर सोळा विषयासाठी सोळा नोडल अधिकारी तयार केलेले आहेत त्यांचं प्रशिक्षण घेतलेलं आहे तेच सोळा अधिकारी तालुका स्तरावर सुद्धा म्हणजे ए आर ओ स्तरावर सुद्धा आम्ही गठित केलेलं आहे त्यांचंसुद्धा प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे संपूर्ण इलेक्शन मशनरी ही आता निवडणूक घेण्यासाठी पूर्णपणे सज्ज आहे आचारसंहिता अंमलबजावणीसाठी एस पी सर असतील एस सी पी सर असतील एस पी साहेब असतील जे सी ओ साहेब असतील महापालिका आयुक्त असतील सर्व जे जिल्ह्याचे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्यासोबत आमच्या दररोज दैनंदिन बैठका होत आहेत अतिशय प्रबळ असं समन्वय सर्व विभागामध्ये आम्ही ठेवलेलं आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून कुणी अफवा पसरत असतील कुणी कायदा सुव्यवस्थेला बाधा येणारे वक्तव्य करत असतील किंवा अशा पद्धतीचं काही कर्त्य जर कोणी करत असतील तर त्यांच्यावर अतिशय कडक कारवाई करण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे आमची गोपनीय टीम ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही गोपनीय टीम तयार केलेल्या आहेत आणि ते गल्ली मोहल्ला गावामध्ये फेरफटका मारत आहेत सोशल मीडियावर आमचं बारकाईनं लक्ष असणार आहे जे आम्ही सोशल मीडियाच्या अनुषंगानं जे आमचं मीडिया कक्ष असणार आहे त्याच्यामध्ये एक टीम जे कायदेशीर तज्ज्ञ असणार आहेत आणि टेक्निकल तज्ज्ञ असणार आहे अशा व्यक्तीची आम्ही त्या ठिकाणी नियुक्ती करतो आहे त्यामुळं सोशल मीडियाच्या माध्यमातूनसुद्धा जातीय किंवा धार्मिक तेढ निर्माण होणारं वक्तव्य किंवा पोस्ट कुणीही टाकू नये निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये कुठलीही बाधा होईल अशा पद्धतीचं कुठलंही प्रचार प्रसार किंवा वक्तव्य पोस्ट कुठल्याही नागरिकांनी कुठल्याही व्यक्तीने कुठल्याही संस्थेने करू नये याची खबरदारी आपण सर्वांनी घ्यावी सर्वच लोकांनी जे सोशल मीडिया हँडल करणारी व्यक्ती आहेत त्यांनी डोळ्यात तेल घालून त्यांच्या सोशल मीडिया ग्रुपवर काय चाललं आहे त्याचं बारकाईनं लक्षण ठेवावे विशेषतः जे ग्रुप ॲडमिन आहेत त्यांच्यासाठी आम्ही सक्त वॉर्निंग इश्यू केलेली आहे की त्यांच्या ग्रुपवर अशा पद्धतीचं कुठलंही वक्तव्य किंवा पोस्ट आली तर आम्ही अतिशय कडक पावलं त्या दृष्टिकोनातून आणि फक्त आय टी सेक्शन नाही आहे त्याच्यामध्ये आय पी सी सी आर पी सी महाराष्ट्र पोलीस ॲक्ट जेवढे काही कलम त्यांना लावता येतील ते कलमं आम्ही त्यांच्यावर लावणार आहोत आणि भविष्यात त्यांनी असा करायचा विचारसुद्धा करणार नाही अशा पद्धतीचं कडक कारवाईचं धोरण आम्ही स्वीकारलेलं आहे आपल्या माध्यमातून या सर्व लोकांना आपण सजग करावं त्याचबरोबर मतदानाची टक्केवारी मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये फक्त त्रेसष्ट टक्के होती यावर्षी जास्तीत जास्त मतदानाचा टक्का वाढावा यासाठी औरंगाबाद जिल्ह्यातील दोन्ही लोकसभा मतदार संघातील प्रत्येक मतदारांनी महिला मतदार मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करावं असं विनम्र आवाहन आम्ही आमच्या माध्यमातून करतो महाराष्ट्र से सी न्यूज संवाददाता रवींद्र खरात की रिपोर्ट फिलहाल न्यूज बुलेटिन में बस इतना ही देश दुनिया की की जानकारी के लिए आप देखते नहीं भारत। हर खबर आपके साथ आपके हाथ